माझं नाव मच्छिंद्र बारकू पानकर, राहणार दहिगावने, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर. नवजीवन माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये गेली पंचवीस वर्षापासून मी शिक्षक म्हणून कार्यरत आहे. माझं शिक्षण एम ए बी एड, इतिहास, marathi दोन्ही विषय मी नववी दहावीला शिकवतो. कुटुंबामध्ये वारकरी संप्र वारसा, माझे आई वडील पंढरीचे वारकरी आणि तेव्हापासून घरामध्ये हा वारसा चालत आलेला आहे. बालपणापासून मी तिसरी चौथीला असतानाच आईवडिलांना वाटायचे याला हरिपाठ यावा, गीता यावी, यासाठी त्यांचे प्रयत्न असायचे आणि त्यानुसार मला ही संधी सेवेत असताना देखील असं वाटायचं की आळंदीला कधी आपण राहू शकू. आळंदी पंढरपूर संस्थेमध्ये राहायचं म्हटलं महिना दोन चार महिने नोकरी रजा अशक्य आहे. हे कधी शक्य होईल रिटायरमेंटनंतर. परंतु भगवंताने कृपा केली भीष्म इंग्लिश स्कूलच्या वतीने आणि aaphlebuvaंच्या मार्गदर्शनाखाली ही संधी त्यांनी प्राप्त करून दिली आणि त्यामुळे या सेवेत दाखल होता आलं. एवढं बोलून मी माझा परिचय थांबवतो. यानंतर माझ्या सांप्रदायिक कीर्तनाला मी सुरुवात करतो. रामकृष्ण हरी. जय जय रामकृष्ण हरी, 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 जय जय राम, जय जय राम, जय जय राम. रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा. बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी. सर्व सुखाचे आगर बाप देवीवर, बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, हा माधव बरवा, हा माधव बरवा. जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम, जय जय राम, जय जय राम. सांगतो तुम्हाशी भजारे विठ्ठला, सांगतो तुम्हा सांगतो तुम्हाशी भजारे विठ्ठला. नाही तरी गेला जन्म वाया, नाही तरी गेला जन्म, नाही तरी गेला जन्म वाया. करिता भरोवरी दुरावली दुरी, करिता भरोवरी दुरावली दुरी, करिता भरोवरी दुरावली दुरी. भावाची पुरी वाहवशील, भावाची पुरी वाहवशील, भावाची पुरी वाहवशील. काही न लगे एक भावाची कारण, काही न लगे एक भावाची कारण. तुका म्हणे जन्म गेला वाया, तू का म्हणे आन विठोबाची, तू का म्हणे आन विठोबाची. करिता भरोवरी दुरावली दुरी, करिता भरोवरी, करिता भरवरी दुरावली दुरी. भावाची पुरी वाहसील, भावाची पुरी वाहसील. ठोबार कुमार, ठोबार कुमार. पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन. दुसरे चरण संताचे, या दुसरे चरण संताचे. त्यांच्या कृपादान कथेचा विस्तारो, त्यांच्या कृपादान कथेचा विस्तारो. बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका जयांचे केलिया स्मरण, होय सकळ विद्येंचे अधिकरण, तेची वंदो श्री चरण. नमस्कार माझा. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वर, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै गुरुवे नमः. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र, तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वराशी. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. maharashtra ला maharashtra च्या धार्मिक, सांस्कृतिक, सामाजिक, राष्ट्रीय जडणघडणीमध्ये या kirtan संस्थेचा मोलाचा वाटा आहे. त्याचबरोबर समाज शिक्षणाचं महत्त्वाचं कार्य करणारं अति पवित्र असं कार्य म्हणजे kirtan संस्था. या संस्थेला समाजामध्ये अतिशय मानाचं स्थान आहे. kirtan या शब्दाचा मूळ धातू आहे कीर्त. कीर्त म्हणजे भगवंताची कीर्ती. भगवंताच्या कीर्तीचं, गुणाचं वर्णन, गायन आणि कथन करणे म्हणजे kirtan होय. विठ्ठल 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 विठ्ठल. हो. प्रस्तुत प्राप्तस्थली प्राप्त प्रसंगी कीर्तनरूपी सेवेसाठी घेतलेला अभंग जगदवंदनीय जगद्गुरु संत सम्राट संत तुकाराम महाराजांचा अभंग असून अभंग तीन चरणाचा आणि उपदेश प्रकरण उपदेशपर प्रकरणातला घेतला घेतलेला आहे. आज या ठिकाणी बोलण्याची संधी भीष्म इंग्लिश स्कूल आणि आपल्या kirtan विश्वाच्या निमित्ताने या ठिकाणी मिळते. प्रथमतः अल्पसा परिचय द्यायचा म्हणजे या ठिकाणी ही संधी जी उपलब्ध करून दे भीष्म इंग्लिश इंग्लिश स्कूलच्या संयोजकाचे मी प्रथमतः आभार मानतो. आणि देवासारखे आपण तुम्ही सर्वजण श्रोतेवर्ग मला लाभलेला आहात, तुम्हा संत सज्जनाच्या चरणी नतमस्तक होतो. सांगतो तुम्हाशी भजारे विठ्ठला, नाहीतरी जन्म गेला वाया. करिता भरोवरी दुरावशी दुरी, भवाची पुरी वाहावशी. तुका म्हणे काही न लगे एक भावाची कारण, तुका म्हणे आन विठ्ठलाची. प्रस्तुत अभंगामध्ये तुकाराम महाराज सकल समाजाला, जनतेला आग्रह करतात की तुम्ही भक्ती करा, भक्ती करा, भक्ती करा, परंतु कुणाची करा? श्री परमात्मा विठ्ठलाचीच करा. विठ्ठलाची का करा? तर विठ्ठलाची भक्ती केल्याने आपल्या जीवनाचं सार्थक होईल. तुका म्हणे एक जन्माचे सार्थक विठ्ठलाचे एक देखलिया.
विठ्ठलाची भक्ती केल्याने आपल्याला आपल्या जीवनाचा उद्धार होईल. सर्वात विठ्ठलच का, तर विठ्ठल ही सर्वश्रेष्ठ देवता आहे. आजवर ऋषीमुनी अनेक देवदेवतांनी देखील विठ्ठलाचीच भक्ती केलेली आहे. विठ्ठल हा सर्व शक्तिमान आहे, त्या मानाने इतर देवता हे अल्पशक्ती आहेत. सेंद्रे हेंद्रे सेंद्रे हेंद्रे देवती कोण पूजे भूते खेते, आ, जे आपुल्या पोटासाठी रडते मागती खावया अद्यावत अद्यावत. म्हणजे ज्या पद्धतीने सेंद्रिय हेंद्री दैवती आहे ती स्वतःच्याच पोटासाठी रडतात, तर ती आपल्याला काय देणार आहे, असं तुकाराम महाराज अभंगामधून सांगतात. ज्ञानोबा रायांनी ज्ञानेश्वरीच्या नवव्या अध्यायामध्ये अतिशय समर्पक असा दाखला दिलेला आहे. एक स्वयंपाकाचं उदाहरण दिलेलं आहे. एक अतिशय सुगरण अशी स्त्री असते आणि तिच्या घरी फार दिवसानंतर घरी पाहुणे आलेले असतात. पाहुणे मग त्या पाहुण्यास कधी नव्हत फार दिवसानंतर आलेल्या पाहुण्यांना अतिशय सुंदर असा स्वादिष्ट ती स्वयंपाक बनवते. पाहुणे बैठकीत बसलेले असतात, परंतु आलेले पाहुणे घराची स्तुती करण्याऐवजी निंदा करू लागतात. ते ती सुगरण जेवढी होती तेवढीच ती तामशी देखील होती. मग ते त्यांनी निंदा केलेली पाहून तिनं ते ठरवलं, हा जो स्वयंपाक आहे तर हा स्वयंपाक काय मी त्यांना खाऊ घालणार नाही, त्या यांना चहा पाजूनच वाट लावायचं आहे. काही ज्ञानेश्वरीमध्ये जे ओवी आलेले आहे, काही खा काही षडरसे खापरे भरिले, काही षडरसे खापरे भरिले, भरोनी चोहाटा ठेविले, ते सुन्याची आले उपयोगा जीवी. म्हणजे मग तिनं जो केलेला स्वयंपाक आहे, या स्वयंपाकाचं काय करायचं, पाहुणे चहा पाजून वाटं लावले, हा स्वयंपाक तिने सर्व काय केला, खापरामध्ये भरला. खापरामध्ये भरून तिनं काय केलं, गावातील मुख्य चौकामध्ये जो चारी बाजूला रस्ता जातो अशा मुख्य रस्त्याच्या चौकात तो आणून ठेवला. मग आता हा स्वयंपाक तो पदार्थ कोण खाणार, बाकीचे येणारे जाणारे शंकेच्या नजरेने पाहत होते, परंतु तो पदार्थ ते अन्न कोण, तर सुने म्हणजे कुत्रे, कुत्रे मांजरं कावळे यांनी तो खाल्ला. म्हणजे दृष्टांत संपला. या ठिकाणी सांगायचं काय, तर तिनं जो स्वयंपाक केला होता तो पाहुण्यासाठी केला होता, पाहुण्याने न खाता तो कुत्र्याने खाल्ला, म्हणजे तो सार्थकी लागला नाही. म्हणून भगवंताने आपल्याला हा जो देह दिलेला आहे हा कशासाठी दिलेला आहे, तर भक्ती करण्यासाठी दिलेला आहे. आपण जर तो भक्तीसाठी वापरला नाही तर तो वाया जातो, असं महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये सांगतात. नाही तरी जन्म गेला वाया. जय विठ्ठल जय हरी विठ्ठल, जय विठ्ठल जय हरी विठ्ठल. आ बोलिलेले कुरे वेडे वाकुडे उत्तरे, करा क्षमा अपराध महाराज तुम्ही, आ नाही विचारिला अधिकार मी आपुला. तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पायापैकी, करा क्षमा अपराध महाराज तुम्ही, ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम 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 तुकाराम. पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज, स्वामी समर्थ रामदास महाराज की जय. देवर्षी नारद महाराज की जय. सब संतन की जय. धन्यवाद.